स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तुम्ही महायुती म्हणून जाणार आहात?
हे स्थानिक स्वराज्य संस्थांचे निर्णय जे आहेत ते निर्णय त्या त्या वेळेला आमचे असणारे वरिष्ठ मंडळी जे आहेत ते वरिष्ठ मंडळी त्या संदर्भातले निर्णय घेतील. परंतु आत्ता आपण पाहिलं असेल की याच्या सगळ्याच्या महायुतीच्या चर्चा किंवा आम्ही वेगळे लढणार आहोत की नाही याच्या सगळ्यांच्या चर्चा लोकसभेला पण होत्या, विधानसभांना सुद्धा होत्या. परंतु आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय शिंदेसाहेब असतील किंवा अजितदादा, तिघंजणही अतिशय वेगळ्या पद्धतीचं काम महाराष्ट्राला अपेक्षित असणारं काम करतात. त्यामुळे महाराष्ट्राचं कुठेही नुकसान होणार नाही, महाराष्ट्राच्या जनतेचं कुठेही नुकसान होणार नाही. त्यामुळे तिघांनी सुद्धा पाहिलं असेल की त्या त्या वेळेला जागा वाटप असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जसं आवश्यक आहे त्या पद्धतीने जागाही वाटप झालं आणि महायुतीला यशही जे अपेक्षित यश होतं त्यापेक्षाही जास्त यश हे मिळालं. याचा अर्थ एक आहे की तिघांमध्ये एक चांगलं बॉन्डिंग आहे, तिघंही जनतेचं हित कशामध्ये आहे ते बघून निर्णय आमच्यासारख्या सर्व पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, आम्हाला सगळ्यांना देतील.